नमस्कार, मी ज्ञानदेव शिंगटे आणि आपण पाहताय Maharashtra Prime News. मित्रांनो, आज बातमी नाहीये, आज मी तुमच्यासमोर वेदना घेऊन आलोय.
मी डीवायएसपी ऑफिसला आले सर. माझी मुलगी मुसलमानाच्या माणसांनी पळवून नेलेली होती.
कधी?
सर, माझी मुलगी मुसलमानाच्या माणसांनी पळवून नेलेली होती.
अतिशय वेदनादायी एक घटना धाराशिव जिल्ह्यामध्ये घडली आहे. प्रसंग काय आहे तो तुम्ही स्वतः एका महिलेच्या तोंडून ऐका, नेमकं त्या काय सांगतायत हे बारकाईने ऐका आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या राज्याच्या गृहमंत्र्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि आपल्या या गरीब भगिनीला न्याय मिळाला पाहिजे. आधी तो व्हिडिओ आपण पाहूयात.
हं, सांगा नाव काय तुमचं?
माझं नाव लता दशरथ काळे.
ठीक आहे, काय प्रकरण आहे नेमकं, राहता कुठं आपण?
मी गड देवदारीला राहते.
ठीक आहे, काय प्रकरण आहे, कशासाठी आला तुम्ही त्या डीवायएसपी ऑफिसला?
मी डीवायएसपी ऑफिसला आले सर. माझी मुलगी मुसलमानाच्या माणसांनी पळवून नेलेली होती वीस तारखेला,
कधी? ठीक आहे, कोणत्या वीस तारखेला?
अकराव्या महिन्यातल्या वीस तारखेला.
वीस नोव्हेंबरला. हां, मग काय झालंय, काय म्हणणं आहे तुमचं?
हम्म माझं म्हणणं काही नाही, गायकवाड सरांनी लोखंडे मॅडमनी भरपूर पैसे खाल्लेत, माझ्याकडून पण चाळीस हजार रुपये खाल्लेत. हं?
तुमच्याकडून चाळीस हजार कशासाठी खाल्ले?
मी आम्ही तुमच्या मुलीचा तपास लावून देतात म्हणून, पैसे दिलं तर लावत, नाही दिलं तर नाही लावणार म्हणून.
ठीक आहे, मुलगी सापडली मग तुमची?
माझी मुलगी काल त्यांनीच आणली, लोखंडे मॅडमनी आणि गायकवाड सरांनी.
कोणा कोण कोण होते त्याच्यासोबत?
त्यांच्यासोबत कुणीच नव्हते. माझ्या मुलीला आणि त्या रफिक मुजावरला पकडून आणलेलं होतं त्या दोघांनीच.
बर, हां,
आणि लोखंडे मॅडम मला एवढं सुद्धा म्हणले की इथं आमच्या ऑफिसमध्ये आणि कुठंच तू माहिती होऊ देऊ नको की गायकवाड सर माझ्या सोबती आलेले होते.
ठीक आहे. कशा कशामध्ये गेला होता तुम्ही गाडी गावाला?
कोणत्या गावाला?
जेव्हा तुमची मुलगी जिथे सापडली कोणत्या गाडीमध्ये गेला होता?
मी नव्हते गेलेले, ते लोखंडे मॅडमने त्यांची वैयक्तिक त्यांच्या घरची घरगुती गाडी घेऊन गेलेले होते. लोखंडे मॅडम आणि गायकवाड सर हे दोघ जणच गेलेले होते.
ठीक आहे, ते स्वखर्चातून गेले?
हा, त्यांनी लोखंडे मॅडमने मला म्हणजे उद्या बुधवारी मला दहा हजार रुपये त्यांनी मागितलेले आहेत, आमचा खर्च झालेला आहे तेवढा दे म्हणून.
स्वखर्च त्यांच्या. बरं, गाडीचा खर्च तुमच्याकडून घेतला.
हा, दोन ते दोन वेळेस तर माझ्याकडूनच घेतला. एकदा परंड्याला गेलेल्याचा त्याचा पण माझ्याकडूनच चार हजार रुपये घेतलेत. आणि तिकडे पुण्याच्या सायटीकडे गेलतात तिकडचा पण दहा हजार रुपये माझ्याकडूनच खर्च घेतलाय.
ठीक आहे, मग मुलगीला तुमच्या शोधून आणलं, मग आता सध्या तुमची मुलगी कुठे आहे?
हा, माझी मुलगी माझ्यासोबत पाठवलेली नाही. काल भेटलेली होती तेव्हा काल माझ्या संगती लावलेली होती.
हम्म.
मग माझ्या पोरीनं सांगितलं होतं लोखंडे मॅडमला पण गायकवाड सरांना पण सांगितलेलं होतं की मला माझी गुन्हा दाखल करायचा आहे म्हणून.
हम्म.
पण गायकवाड सरांनी मला सांगितलं की तुझ्या मुलीचा अगोदर तुझ्या मुलीला घरी घेऊन जा, तुझ्या मुलीचा अवतार नीट कर, आंघोळ हे ते घालून संध्याकाळी सात वाजता घेऊन ये, मी गुन्हा दाखल करून घेतो म्हणून.
हम्म.
आणि शेवटी जाताना गायकवाड सरांनी मला पाचशे रुपये सुद्धा दिले की ह्याचं जेवण करा.
हम्म.
मी म्हणलं सर मला पैसे नको आहेत, हे तुमचे पैसे तुमच्या पैसेच राहू द्या, पण मी तुमच्या पाया पडून सांगते एवढा गुन्हा दाखल करून घ्या.
मग गुन्हा दाखल करून घेतला की नाही घेतला?
नाही घेतला.
ठीक आहे, मग आता तुमची मागणी काय आहे नेमकी?
माझी मागणी आहे माझी मुलगी माझ्या सध्यांनी करावी आणि लोखंडे मॅडमवर आणि गायकवाड सरांवर कानून कायद्याने कारवाई करावी. हे पैसे हद्दीच्या बाहेर पैसे मागायला लागलेत माझ्याकडून.
हम्म.
आणि त्यांनी ती जी आरोपी आहेत का त्यांच्याकडून ह्यांनी चार लाख रुपये मला तिराईत माणसाकडून कळालेला आहे, मी त्याचं नाव गाव काही सांगत नाही, पण ह्यांनी काल संध्याकाळी चार लाख रुपये घेऊन खाल्ले त्यांनी आणि त्यांना सोडून दिलं, त्यांना अटक केलेलं नाही ना काही नाही, आणि त्याच्यामुळे माझी ह्यांनी फिर्याद घेतली नाही.
हम्म. बर. पंचवीस दिवस तुमची मुलगी त्यांच्यासोबत होती, त्या जे आरोपी सांगताय तुम्ही, पंचवीस दिवस त्यांच्यासोबत होती मुलगी.
हा हो,
मग आता मुलगीचं म्हणणं काय आहे? तुमची मुलगी काय म्हणते?
माझी मुलगी म्हणजे सर आज सकाळपर्यंत म्हणत होती की काल आणल्यापासून माझी पोरगी म्हणत होती मला गुन्हा दाखल करायचा आहे म्हणून, हं?
हम्म.
म्हणून ते गुन्हा दाखल करायचा म्हणून आम्ही गायकवाड सरांकडे गेलो. त्यांनी म्हणले तुम्ही संध्याकाळी सात वाजता या. आम्ही संध्याकाळी सात वाजता आलो. मग त्यांनी म्हणले का आता काही फिर्याद घेणं होत नाही, तुम्ही सकाळी उद्या दहा वाजता या म्हणून.
हम्म.
आणि आज दहा वाजता बोलवलं आम्हाला त्यांनी. आणि आम्ही, मी, माझी पोरगी आणि माझा भाऊ हे आम्ही तिघ जण आतमध्ये गेलात.
हम्म. हम्म.
माझ्या भावाला आणि मला त्या गायकवाड सरांनी बाहेर हाकालून दिलं, एकदम म्हणजे पोलीस स्टेशनच्या बाहेर जावा म्हणून.
सकाळी दहाची गोष्ट आहे आज रविवारी.
हा, दहाचे नाही, दीड दोन वाजा दोन वाजायच्या सुमाराची गोष्ट आहे.
हं. हम्म.
त्यांनी दहा वाजता बोलवलेलं होतं, पण ती साहेब आलं तर एक वाजता.
हम्म.
हा,
मग आता तुमची मुलगी प- पोलीस स्टेशनला जायते तिथं, ग्रामीण पोलीस स्टेशनला.
त्यांनी त्या गायकवाड सरांनी जी रफिक मुजावर आहे का त्यांना फोन लावून बोलवून घेतलेलं होतं की मी ही पोरगी तुझ्यासोबत पाठवतो म्हणून.
हम्म. हम्म. त्याच्यासोबत का पाठवतो तुम्ही? त्याची आई आहात ना त्या मुलीची?
माझ्यासोबत नाही, ते म्हणतात मुलीचं अठरा वर्ष पूर्ण झालंय म्हणून तिच्या मनावर घ्यायचंय म्हणून.
हं.
काय हे गायकवाड सर काय दोन दोन लेकराच्या बापा बरोबर पाठवतात, त्याची बायको मेलेली पण नाही आणि त्याच्या बायकोना सोडचिठ्ठी पण दिलेली नाही.
हम्म.
हं? मग असं कसं साहेब करतात तुम्ही?
मग आता तुमचं म्हणणं काय आहे, काय करायला पाहिजे पोलिसांनी?
पोलिसांनी त्या रफिक मुजावरला आणि कृष्णा पवळला त्यांनी ह्यांनी अटक करावा. माझी माझ्या माझी मुलगी काल म्हणत होती ना मला मिसिंग दाखल करायची म्हणून.
अजून कोण आहे त्याच्या पाठीमागं?
हं?
अजून कोण होते तुमच्या मुलीला पळवणारे?
सादिक मुजावर,
अजून?
त्याच्या पलीकडे मला माहित नाही, मला एवढे तिघ जणच माहित आहेत.
ठीक आहे, तुम्ही कृष्णा पौचं नाव घेताय, त्यांचं काय आहे याच्यामध्ये?
हम्म ते काय माहिती आता कृष्णा पवळनं कशाची माझ्याशी दुश्मनी उगवली ती मला माहिती नाही.
हम्म.
हा, आणि कृष्णा पवळची जी बहीण आहे का लोहाऱ्याला, त्या बहिणीनं सुद्धा इकडं ग्रामीण पोलीस स्टेशनला लोखंडे मॅडमला लाख रुपये पाठवलेत, माझ्या माझ्या भावाला ह्याच्यामध्ये येऊ देऊ नका म्हणून.
हम्म. हम्म. का म्हणून? म्हणजे तुमच्या मुलीमध्ये मुलीला पळवण्यामध्ये त्याचा पण हात आहे असं तुमचं म्हणणं आहे.
त्याचा हात हाय साहेब, त्यांनी त्याच्या बहिणीच्या इथं दोन दिवस नेऊन मुक्काम ठेवलेली आहे ती कृष्णा पवळनं.
हम्म. ठीक आहे, हे पोलिसांना तुम्ही सांगितलं होतं तक्रारमध्ये?
सांगितलं होतं कृष्णा पवळला लोखंडे मॅडमनी पकडून आणलेलं होतं. आणि त्यावेळेस कृष्णा पवळच्या मोबाईलवरून सारे मोबाईल नंबर काढले, ह्यांनी फोन लावून चौकशी केली, त्याच्या बहिणीला फोटो हे ते पाठवले, त्याच्या बहिणीनं ओळखले की म्हणले माझ्या भावानं ह्या दोघा जणांनाच आणलेलं होतं माझ्या घरी म्हणून.
ठीक आहे, मग तोपर्यंत अद्यापपर्यंत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही ज्यांनी पळवून नेलं आणि जे पळवण्यामध्ये सामील होते त्यांना गुन्हा दाखल केला नाही.
नाही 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 नाही, कोणा कोणा कोण कोणत्याच माणसांवर गुन्हा दाखल केलेला नाही यांनी,
ठीक आहे, तुमची तक्रार घेतली का नाही मग आता?
नाही घेतलेली.
ठीक.
तर मित्रांनो, अतिशय वेदनादायी ही घटना आहे आणि हाच एक जिहादचा प्रकार आहे. अशा पद्धतीने आपल्या आसपास जिहाद फोफावत चाललेला आहे, परंतु आपण सगळेजण याकडे दुर्लक्ष करतोय. मित्रांनो, यावरती दुर्लक्ष करून चालणार नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्या महिलांच्या वेदना तुमच्यापर्यंत पोहोचल्याच असतील. त्या महिलेला न्याय मिळवून द्यायचं आपल्या हातामध्ये आहे. आपण जर व्हिडिओ शेअर केला आणि हा विषय जर गृहमंत्र्यापर्यंत पाठवला तर नक्कीच आपल्या या महिलेला न्याय मिळेल ही आशा आपण ठेवूयात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओवरती कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवरती पाहिला असेल तर फेसबुक पेजला फॉलो करा. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.